नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आमच्या चॅनल सिंकविथ टेकमध्ये. आज आपण the new India assurance company यांची भरतीबद्दल आज थोडं बोलणार आहे. आज आपण पूर्ण जानकारी घेणार आहे की फॉर्म कसा भरायचा, पगार किती असेल, पद किती आहेत, महत्त्वपूर्ण तारखा कुठल्या आहेत, सिलेबस काय आहे आणि इत्यादी गोष्ट. चला तर मग स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की टोटल वॅकन्सीज आहेत 325 आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रात ह्या 75 पोस्ट आहेत. खाली तुम्ही टेबलमध्ये बघू शकता की कुठल्या कुठल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत. तर टोटल सीट 75, SCसाठी 7, STसाठी 6, OBCसाठी 20, EWSसाठी 7 आणि जनरलसाठी 35 असं एकूण 75 जागा ही महाराष्ट्र स्टेटसाठी राखीव आहेत. नोकरीचं ठिकाण सध्या तरी आपण संपूर्ण भारत म्हणूया, कारण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे की आपण रजिस्ट्रेशन करताना आपल्या प्रिफरन्स स्टेट देऊ शकतो, बट इन केस स्टेट देऊन सुद्धा आपली जी नियुक्ती आहे ती भारतात कुठे पण होऊ शकते, पण आपण प्रिफरन्स नक्कीच हे महाराष्ट्रात देऊ शकतो. शैक्षणिक पात्रता ही केवळ ग्रॅज्युएट ठेवली आहे. एनी ग्रॅज्युएट या जॉबसाठी अप्लाय करू शकतो. अर्ज पद्धती पूर्णपणे ऑनलाईन राहील. वयाची अट ही 21 ते 30 आहेत आणि SC आणि STसाठी 5 वर्षाची सूट आणि OBCसाठी तसंच 3 वर्षाची सूट आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 ऑक्टोबर आहे, तर त्या आतच तुम्हाला सगळ्यांनी अर्ज करायचा आहे. फॉर्म कसा भरायचा तर यासाठी आपण थोडं जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तर तुम्हाला नॅट्सला जावं लागेल. तर नॅट्स मीन्स काय की नॅशनल अप्रेंटिस ट्रेनिंग स्कीम नावाची एक वेबसाईट आहे, त्याची लिंक मी इथे दिलेली आहे आणि तेच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करेल. तिथे जाऊन तुम्हाला स्टुडंट लॉग इन करून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करत असाल तर हे कागदपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि ते पण स्कॅन कॉपी असणे आवश्यक आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना अपलोड करावे लागतात. तर आधार कार्ड तुमच्याकडे असावा, व्हॅलिड पर्सनल ईमेल ID पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे, पासपोर्ट साईज फोटोग्राफ पाहिजे जे की 1 MBच्या कमी असावी साईज, आणि डिग्री आणि प्रोव्हिजनल सर्टिफिकेटची स्कॅन कॉपी पाहिजे जे की PDF असावी आणि 1 MBपेक्षा कमी असावी. तर या सगळ्या गोष्टी जर असतील तर तुम्ही नॅट्सवरती रजिस्ट्रेशन करू शकता. एकदा तुमचं नॅट्सवरती रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला मेन्शन केलेल्या BFSISSC या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथून तुम्हाला करिअर ऑपॉर्च्युनिटीमध्ये जायचं आहे आणि अप्रेंटिसशिप ऑपॉर्च्युनिटीमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन होणार, अप्रेंटिसशिप ऑपॉर्च्युनिटी, आणि त्यानंतर तुम्ही जर the new India assurance company यावरती क्लिक केलं तर तुम्ही तिथं अप्रेंटिसशिप फॉर्मसाठी रजिस्टर करू शकता. रजिस्ट्रेशन करताना सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे आणि जे नॅट्स आपण जेव्हा रजिस्टर करतो तेव्हा तुम्हाला एक एनरोलमेंट ID भेटतो. तो एनरोलमेंट ID तुम्हाला या BFISCच्या वेबसाईटवरती पण टाकायचा आहे. तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फी पोर्टलवरती घेऊन जाण्यात येणार आणि तिथं तुम्हाला ही फी भरायची आहे. जनरल OBCसाठी 944 आहे, वुमन्ससाठी 708 आहे, SC STसाठी 708 आहे आणि PWBDसाठी 472 आहे. तर ही फीज तुम्हाला भरावी लागेल आणि ही फी भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेलवरती सक्सेसफुल म्हणून तुम्हाला एक मेल येणार आणि ते जेणेकरून आपल्याला कळेल की आपला फॉर्म व्यवस्थित भरला गेला आहे. सिलेबस नोटिफिकेशनमध्ये दिलं आहे की जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस राहणार, 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी. इंग्लिश आणि हिंदी या दोनच मीडियम राहणार आहेत एक्झामचे, मराठी नाही आहे याच्यामध्ये. जनरल इंग्लिश राहणार, त्याच्यावरती 25 क्वेश्चन, नंतर क्वांटिटेटिव्ह आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड याच्यावरती 25 क्वेश्चन्स आहेत आणि कम्प्युटर नॉलेज याच्यावरती 25 क्वेश्चन आहेत. तर असे टोटल 100 क्वेश्चन्सचा हा क्वेश्चन पेपर राहील आणि 60 मिनिटं तुम्हाला देण्यात येत आहेत. नंतर पगार नाही म्हणता येणार आपल्याला, याला स्टायपंड म्हणता येईल. तर स्टायपंड हा 9,000 पर मंथ देणार आहेत असं नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे. मे बी हा कदाचित वाढू शकेल, बट सध्या तरी नोटिफिकेशनमध्ये 9,000 एवढाच पर मंथ तुम्हाला देण्यात येत आहे आणि अप्रेंटिसशिप ही 12 महिन्याची राहणार असं सुद्धा त्यांनी नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे. तर ही सगळी माहिती होती न्यू इंडिया अशुरन्सबद्दल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत त्याला पोहोचण्यास शेअरसुद्धा करा. तर धन्यवाद.